बघू शकता आपण शेतावर आलो आणि आई पप्पा अजून हार्दिक. तर चला आता आपण आल्या
घे ताईला.
गेला पाणी.
नको राहून दे आपल्याला लागेल.
चला आता जाऊ आपण मस्त आहे की. आता तुम्हाला मी ट्रेकिंग ब्लॉग असं केलंय मी म्हणून असे हे आणलं ट्रायपॉड.
हा मग.
जाम मजा येते गाईस,
त्याच ना.
काही जाम मजा येते इथं. पण कॅमेरा पडतोय, कसं पण पडला. तर चला आता तुम्हाला आपण इकडून असं, तर चला या. तर शेता शेतावर जायचं आहे, कारण आपल्याला आपण भात पेरलाय ना, त्याला जरा झा झाक हे करायला म्हणजे झाकायला. तर चला गाईस, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कधी जाता का शेतावर. मी तर जातो कधी पण. आता बघा इथं कसं केलंय, पाणी आहे इकडे या साईडला पण, या साईडला पण. आपण साईड मध्येच तीच जागा आहे फक्त. पण इथून बैलगाडी वगैरे येते, बाईक बैलगाडी वगैरे. तर आम्ही ना इथे फिशिंग करायला येऊ ना, तेव्हा तुम्हाला तो ब्लॉग पण टाकेन मी. तर आता इतके लवकर तर नाही फिशिंग करायची, जेव्हा एंडिंगला टेन्शन नका घेऊ कधी फिशिंग करायची कधी काय करायचं, एंडिंगला डायरेक्ट. तर चला आता जाऊ आपण, पोचल्यावर भेटतो तुम्हाला. गाईस तर बघू शकता इतक्या जागा टाकलेलं आहे.
दे ना चार्जिंग Rachit.
तर चला आता ते
पायाच्या दात लागला आता कसं
त्या कोपऱ्यात राहून
फेक ना इकडं.
साडी वगैरे करतो आपण, तुम्हाला भेटतो. तर चला इकडे बघू शकतो बैला वगैरे आहेत, काय माहीत कोणचे आहेत. तर मस्त बघू शकतो व्ह्यू झाले आणि इकडे सनराईज पण झाले,
या काय करत नीट कर जरा.
सन दिसत नसेल.
अरे
तर चला
अरे तिकडं कुठे घेऊन चाललेस तू?
जा आता काम करतो, मग तुम्हाला भेटतो. गाईस तर आपण आले जांभळ्या टिपाला, बघू शकता कसला मोठा आहे रे. जांभळं खालती पडले आहेत खूप. आणि नानांचा शेत.
कायची जाम पेटव कायची वेगळी.
तर तुम्हाला वरतून दाखव, इकडून दाखवतो बघा कसं ते आहे. थोडा जवळून पण दाखवतो, जास्त आहे तुम्हाला लांबच दिसत नसेल तर काय माहीत, पण
एक जांभूळ लागच पडेल ना.
जवळून आहे जास्त. बघा इथे पण आहेत, तिथे पण आहेत. त्यामुळे झूम करून दाखवतो. हा बघा गाईस किती जांभळं आहेत त्याचे.
तर चला आता जांभळा टिपून घेतो. Hi guys, welcome back to my channel Rachit vayle channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार, कारण आज आपण चाललो आहे आपल्या हृदयाच्या चावलेत आज, तर पार्ट वन. तर चला आता मम्मी ना पप्पा बघू शकता, पप्पा गेले कामाला. तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट मांडवात. गाईस, तर तुम्ही बघू शकता
अरे राम दे ना.
आपली दीदी हृदय दीदी. तर चला इथं मांडवात इतके जण आलेत. तर गाईस चला, गाईस तर तुम्ही बघू शकता दीदी गाईस चावल धुवायला घेतले तिथं. गाईस तर बघू शकता हृदय दीदी. गाईस बघा आता पाटावर बसले. गाईस तर तुम्ही बघू शकता. गाईस तर बघू शकता तुम्ही तिथे. तर आता टोकायला घेतले चाऊल चाऊल घालायचे म्हणून. बघा किती गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे ते बघा इकडं. तर चला आता तुम्हाला मी नंतर भेटतो. काय तर तुम्ही बघू शकता कसे नाचतात. गाईस तर बघू शकता किती भरले आणि मांडव बघू शकता किती भरले. तर आणि आत नाणी बघा. तर चला आता तुम्हाला नंतर भेटतो. गाईस तर हे दादा बघा काय करतात. गाईस तुम्ही बघू शकता त्याचा बाबू आले नाही पण नाही अर्धी बघू शकता. दानू आज तुझा बर्थडे आहे ना? गाई तशीच बोलत होती माझा बर्थडे. आणि नाना अजून नानी बघू शकता ना, आई पण बघू शकता. आई आले पापडी वगैरे घेऊन. तर चला आता आपण जाऊ तिकडं. म्हणजे मी आलतो वापस. अरे कपडा भिजला डायरेक्ट. आलो मी वापस घरी. तर चला आता आपण जाऊ तिकडं ना, तुम्हाला भेटतो मी. बाबा वापस आला रिटर्न, बाबा ढेपाला डायरेक्ट. अरे बाबा काय आला
ये आली.
नको. काही बघू शकता इथे जेवायला सगळी सोय झाले. तर आता नाना बिना वाढतात सगळी, पप्पा बिप्पा. तर चला आता आपण जाऊ तिकडं. काही तर चला जेवून घेऊया आपण. काही तर बघू शकता रुद्र आणि तनय दादा. चला आपण आता जेवून बिवून घेऊ, भेटतो. काही तर बघू शकता नानी मम्मीचे रांगोळी करते. तर रांगोळी सॉरी मी तिथे. काही चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय.